नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, जय शिवराय. बोला.
सर, तुम्ही एक रील अपलोड केली होती काल Instagramवर.
हा हा, इंस्टाग्रामवर बोला ना.
हां, तुम्ही सांगितलं होतं की पाच तारखेला बऱ्याच भागामध्ये पाऊस पडणार.
हं. हो हो.
आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे पाऊस पडला आहे आणि आज सकाळपासून ढगाळ वातावरण आहे. आज कोणत्या कोणत्या जिल्ह्याला पाऊस पडणार आहे ती संपूर्ण माहिती द्या.
हं. हे पहा, ही जी काही माहिती आपण दिली ना आपल्या इन्स्टा असेल, फेसबुक असेल आणि आपल्या यूट्यूब ऑफिशियल चॅनलवरती सुद्धा दिलेली आहे.
हं.
आणि जे काही वातावरण आहे बऱ्याच शेतकऱ्यांना घाबरगुंडी करून सोडलेलं आहे. म्हणजे उष्णता वाटते, पिकं खडकाळाची करपतायत. अशा शेतकऱ्यांना सांगतोय मी की चिंता करू नका. वातावरण गरमीचं म्हणलं की पाऊस हा लहान सहान नसतो, तो मोठा असतो. फक्त काय आहे, ज्यांना सुरू झालाय आणि त्यांच्यानंतर आपल्याला थोडी दम निघत नाहीये, पण थोडी दम सहन करा. कारण की भावांनो, एवढा जबरदस्त पाणी पडणार आहे आज सुद्धा. आजची सहा ऑगस्ट अहिल्यानगरच्या दक्षिणेकडील भागांना, पूर्वेकडील भागांना बऱ्याच ठिकाणी पाऊस होणार आहे. बीडचा विचार केला तर कालपासून बीडला चालू आहे, लातूरला चालू आहे आणि थोडेफार भाग तो घेत नाहीये, कारण त्याचं सिस्टम जे आहे ते मोठ्या पावसाचं आहे, भुरभुर पावसाचं नाहीये. तर हे सिस्टम अशा जबरदस्त कंडिशनवरती चाललेलं आहे की महाराष्ट्राचा सगळा कोपरा ह्यावेळी तो घेणार आहे.
हं, हं.
हा टायमिंग मात्र त्याला लागू शकता, त्यामुळे टायमिंगचं एवढं महत्त्व देऊ नका, कारण की आता सावलीचा आभाळ असणार आहे, थोडी गरमाट असणार आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं अंदाज तर आपण सांगणारच आहोत, पण महत्त्वाचं एवढं सांगतोय की बाबांनो, याच्यामध्ये धुळीचं प्रमाण जास्त असणार आहे. तुम्ही म्हणताय ना पातेगळ होत असते वगैरे, तर आता इथून पुढे ती पातेगळ होईल. तर पातेगळीला काहीतरी उपाययोजना असतात, त्या अगोदरच करा पावसाच्या, तुम्हाला ती संधी मिळते. नंतर पातेगळीचं प्रमाण वाढणार आहे धुळीमुळं.
हं, हं.
तर आता पावसाच्या ऍक्च्युअल आजच्या तारखेपासून पुढे कसा पाऊस असणार आहे देखील पहा.
हं.
आज चंद्रपूरमध्ये विजांच्या कडकडाटामध्ये, नागपूरच्या दक्षिण उत्तर भागांमध्ये विजांच्या कडकडाटामध्ये, हिंगणघाट, वर्धा, वाशिम जिल्ह्यातही विजांच्या कडकडाटामध्ये, तर अमरावती काही भाग आणि अकोला काही भाग, कारण की यांना सर्वदूर पाऊस पुढे आहे. त्यानंतर जालन्यामध्ये सुद्धा आज ठिकठिकाणी पावसाला सुरुवात होईल. सर्वदूर जरी नाही पडला तरी बरेचसे भाग तो कव्हर करेल. छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, नाशिकच्या पूर्व भागांमध्ये, दक्षिण भागामध्ये सुद्धा आज व्याप्ती बरी आहे. त्यानंतर पुण्याचा परिसर, साताऱ्याचा परिसर कालपासून सुरुवात घ्यायला त्यांनी सुरुवात केली आहे, पण हा भाग देखील तो चांगला घेणार आहे. त्यामुळे माझ्या हिशोबाने तरी आपल्या मनात असलेलं टेन्शन हे कमी असावं, कारण की पाऊस हा अजूनही दीर्घकाळ टिकणार आहे. आणि असं नाही की पाऊस हा एक दोन दिवसासाठी येईल आणि उघडेल, असं नाहीये. पाऊस हा उद्याची तारीख तर आणखीन परफॉर्मन्स करणारी आहे. म्हणजे मराठवाडा, मराठवाड्यातले काही लातूर, धाराशिव, इकडे सांगली, सोलापूरचा भाग, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर परिसर, बीड, परभणी, लातूर, नांदेड.
हं, हं.
मी आजच्या सहा तारखेपासून सांगतोय तुम्हाला की येत्या चोवीस तासामध्ये म्हणजे संध्याकाळच्या सात वाजेपर्यंत सात तारखेला, म्हणजे आजची तारीख त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे, या टायमिंग नंतर तुमच्या मराठवाड्यातला आणि दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातला जवळपास नव्वद टक्के भाग तो घेणार आहे. म्हणजे आणि हे झालं सहा सातचं.
हं, हं.
पुढे हा पाऊस सुद्धा अकरा बाराच्या नंतर सुद्धा पश्चिम महाराष्ट्र खानदेशचे आणखीन भाग घेईल. पण आता तुम्ही म्हणाल मग ह्या टायमिंगला नाही का खानदेश, तर हे बघा याच्यामध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न असा करतोय की ह्या वेळेला सुद्धा आहे, पण या वेळेला काय करीन तो चाळीस चाळीस पन्नास गावं घेईल, एका एका तालुक्यामध्ये दहा पाच गाव घेईल, कारण की स्थानिक लेवलचा पाऊस हा विदर्भामध्ये पडणार आहे, खानदेशामध्ये पडणार आहे.
हं.
पण याच्यामुळे काय होईल की जे काही तुमच्या मनातला संभ्रम आहे तो दूर होईल.
हं, हं.
मग पाऊस चालेल किती दिवस हा देखील शेतकऱ्यांचा प्रश्न होता. तर हा अठरा तारखेपर्यंत, काही ठिकाणी सतरा तारखेपर्यंत हा कंटिन्यू आहे. आणि एक सगळ्यात मोठा शब्द तुमच्यापर्यंत व्यक्त करतोय, ज्या पश्चिम महाराष्ट्राला, ज्या खानदेश महारा खानदेशच्या भागांना, ज्या सातारा सांगलीच्या तसेच छत्रपती संभाजीनगरच्या काही भागांना विहिरीच्या पाण्याचा जो काही प्रश्न आहे, आणि एक्झॅक्टली याच्या मागचं कारण असं आहे की तुम्हाला जून आणि जुलैमध्ये विहिरीच्या पाण्यासारखा पाऊस कधीच पडत नाहीये. तो लकी बाय लकी दहा पाच गावांना पडतो आणि तो शेतकरी पडलेल्या पावसाला कंटाळतो देखील. पण तुमचं जे काही पाण्याचं वावणी पाण्याचं जे काही स्वप्न आहे, जी काही तुमची आशा राहिलेली आहे ती याच ऑगस्ट महिन्यामध्ये शंभर टक्के पूर्ण होणार आहे.
हं.
कारण की खरा आणि रिअल पावसाळा ह्या पश्चिम महाराष्ट्राला परतीचा पाऊस किंवा ह्या ऑगस्ट महिन्याचा गरमीपासून होणारा पाऊस याच्यामध्येच हे पाण्याचं पूर्ण प्रमाण ते भरून निघते. आणि पुन्हा एक महत्वाचं असं आहे की मराठवाड्यामध्ये पुढचे जे काही दक्षिण महाराष्ट्र असेल, पूर्व विदर्भ असेल, जसं की आपण वाशिम हिंगोलीचा समावेश करतोय, ह्या दोन दिवसामध्ये म्हणजे आजची सहा तारीख कोणत्याही टायमिंगला आणि सात तारीख संध्याकाळपर्यंत नक्की हा पूर्व विदर्भ, मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्राचा छत्रपती संभाजीनगरपर्यंतचा भाग हा नव्वद टक्के ते ऐंशी टक्के व्यापल्याशिवाय राहणार नाहीये.
हं, हं.
आणि जवळपास ही कंडिशन महाराष्ट्रामध्ये पुढचे दहा ते बारा दिवस टिकून आहे. अशाच प्रकारे विजांच्या कडकडाट बरसत बरसत राहणार आहे. आणि ही माहिती इंस्टाग्रामवरती अगोदर चोवीस तारखेला दिली आहे, सव्वीस जुलैला दिली आहे, सत्तावीस जुलैला पण दिले आहे आणि डेली आपण रील्स अपलोड अपलोड देखील करत आहे.
हो, हो.
त्यामुळे निश्चिंत नक्की राहत जा.
धन्यवाद तुम सर, तुम्ही शेतकरी एक महत्त्वपूर्ण अंदाज दिल्याबद्दल.
नक्की धन्यवाद.